कर्नाटक राज्यामधील वैद्यकीय प्रवेशासाठी अर्ज करण्याची पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना सूचना करत आहोत की ज्या विद्यार्थ्यांना साधारणतः अडीचशे ते साडेतीनशे दरम्यान महाराष्ट्रामध्ये स्कोअर आहे, परंतु आपल्याला यावर्षीचं मेरिट बघता किंवा जो काही कट ऑफ आहे, जे काही ॲडमिशनची प्रवेश प्रक्रिया आहे, तुम्हाला या बेसिसवरती महाराष्ट्रामध्ये कोणतंही चांगलं कॉलेज मिळणार नाही आहे. त्याच मार्क्सवर तुम्हाला कर्नाटकामध्ये टॉप कॉलेज मिळू शकतं आणि आयुर्वेदाचे बी एम एसचे टॉप कॉलेज कर्नाटकामध्ये जास्त आहेत, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सात तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत सकाळी साडेदहा वाजेपर्यंत आपण नवीन रजिस्ट्रेशन किंवा पेमेंट किंवा चॉईस फिलिंग ते सगळं आपण करू शकणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या टीमकडनं समजा कर्नाटकासाठी चांगलं कॉलेज कमी बजेटमध्ये म्हणजे साधारणतः एक बारा तेरा लाखापासून तर एकवीस बावीस लाखापर्यंत कॉलेजेस टॉप कॉलेजेस मिळतात, जे की महाराष्ट्रामध्ये तसं इन्फ्रास्ट्रक्चर नाही, पेशंट फ्लोही नाही आणि ज्या कॉलेजेसमध्ये एम बी बी एस आहे अशाच कॉलेजमध्ये आपण प्रवेश देण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकामध्ये ॲडमिशन करायचं त्यांनी आमच्यासोबत त्वरित संपर्क साधायचा आहे. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी व पालक मित्रांनो, आम्ही तुमचं जे ॲडमिशन करणार आहोत हे मॅनेजमेंटमधनं किंवा एन आर आयच्या जागेवरती नाही करणार. तुम्हाला जे काही समजा ते ओपन स्टेट आहे तर मेरिट बेसिसवरच तुमचं ॲडमिशन करणार आहोत. कर्नाटकामध्ये बेसिकली तीन प्रकार असतात. गव्हर्नमेंटची फीस असते एक, त्यानंतर दुसरी असते फीस ती मॅनेजमेंटची फीस असते आणि तिसरी जी फीस असते ते तीन पट अशी वेगवे वेगवेगळे प्रकार असतात फीस. कॉम्प्लेक्स जर प्रोसेस आहे, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही करून आपल्या महाराष्ट्रातील मराठी माणसाला कमी पॅकेजमध्ये कसं टॉप कॉलेज मिळेल याचा आम्ही सर्व दृष्टिकोनातून विचार करून टॉप कॉलेज आपल्या बाउंड्री लगत, म्हणजे तुमचं सातारा शहर असेल तर त्या साईडला, त्यानंतर कोल्हापूर असेल तर बिदर वगैरे त्या साईडला, नाहीतर मग तुमचा जर प्लॅन चांगल्या सिटीमध्ये असेल, टायर वन सिटी तुमकूर असेल, अश्विनी मेडिकल कॉलेज आहे, त्यानंतर बेंगलोरसारख्या ठिकाणी ॲडमिशन करायचं असेल तर नक्की त्वरित संपर्क साधायचा आहे, जेणेकरून आता परत मला नाही वाटत की पुनश्च एकदा सर्व विद्यार्थी व पालकांना संधी मिळेल. त्यामुळे कर्नाटकासाठी सध्याला तर रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. जे विद्यार्थी ॲप्लिकेशन करू शकले नव्हते अशा विद्यार्थ्यांनी त्वरित ॲप्लिकेशन करायचं आहे आणि काही मदत लागली तर नक्कीच आमच्यासोबत संपर्क साधायचा आहे. तोपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.